बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
आचिर्णे येथील श्री रासाई देवीचा जत्रोत्सव सोमवारी पार पडला. या जत्रोत्सवानिमित्त आलेल्या भाविकांना भैरी भवानी प्रतिष्ठान वैभववाडी यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन केलं होतं. हजारो भाविकांनी याचा लाभ घेतला.
वैभववाडी तालुक्यातील सर्वात महत्त्वाची जत्रा म्हणजे श्री आचिर्णेच्या श्री रासाई देवीचा जत्रोत्सव आज संपन्न होतोय आणि गेले कित्येक वर्ष या जत्रोत्सवाची जी आपण प्रसिद्धी आहे ती बघितली तर अगदी सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून मोठे भाविक या जत्रोत्सवासाठी येतात आणि आज हा जत्रोत्सव होतोय आणि या जत्रोत्सवासाठी नेहमी महाप्रसादाची जी व्यवस्था असते ती भैरी भवानी प्रतिष्ठानचे अध्यक्ष अतुल रावराणे यांच्याकडून केली जाते. यावर्षी देखील महाप्रसादाची व्यवस्था केलेली आहे. हजारो भाविक आहेत या महाप्रसादाचा लाभ घेतात. याबाबत आपण थेट अतुलजी यांच्याशी बोलणार आहोत. अतुलजी, काय सांगाल, आज जत्रोत्सव होतोय आणि या जत्रोत्सवानिमित्त आलेल्या भाविकांसाठी आपण महाप्रसादाची व्यवस्था केली आहे, एकंदरीत कसा माहोल आहे आणि कशी भाविकांची प्रतिसाद मिळते?
ही आमच्या वैभववाडी तालुक्यातली सर्वात मोठी जत्रा ही रासाई देवीची आहे. पहिले 7 दिवस ही जत्रा या भागामध्ये चालायची. कालांतराने हळूहळू हळूहळू कमी होत 3 दिवसानंतर आता 1-2 दिवसावरती आलेली आहे. या जत्रेमध्ये आमच्या रासाई देवीचा महिमा एवढा जागृत आहे की रासाई देवी ही माहेरवासिनींची आणि देवी म्हणूनही ओळखली जाते. या देवीसाठी लोक अमेरिकेपासून जगाच्या पाठीवर कुठेही असतील तर ते या वेळेला या देवीच्या दर्शनासाठी, या वार्षिक उत्सवासाठी इथे येतात, दर्शन घेतात. त्यांच्या ज्या काही इच्छा असतील, आकांक्षा असतील, त्यांच्या नवस असतील ते बोलतात. काही जण नवस पूर्ण झाल्यावरती फेडायला येतात, काही जण नवीन नवस बोलायला येतात आणि त्यांना सर्वांना या देवीचा महिमा प्रचिती आलेली येते. दरवेळेला त्यांना त्यांच्या ज्या इच्छा असतील त्या पूर्ण होतात आणि ही देवी भरभरून देणारी देवी आहे. आजपर्यंत जे काही येणारे लोक आहेत, भाविक आहेत, ते आजपर्यंत देवीकडनं कधीही रिकाम्या हाती परत गेलेले नाहीत, अशी या देवीचा महिमा आहे. आज आम्ही सर्वच ग्रामस्थ या भागामध्ये करत असतो. आमच्या या स्थानिक सल्लागार समितीचे श्री गिरधर रावराणे हे अध्यक्ष आहेत.
हे देवस्थान हे पश्चिम महाराष्ट्र देवस्थानच्या आधिपत्याखाली येतं आणि ह्या सर्व देवस्थानामध्ये सर्व ग्रामस्थ, या पूर्ण गावातले सर्व वाडीवरचे, सर्व समाजाचे, सर्व जातीचे एकत्रितपणे आम्ही हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करतो. सकाळी आमची सुरुवात ही देवीला आदल्या दिवशी आम्ही सर्व सजावट, फुलांची सजावट असते, देवळाची रंगोटी केली जाते. जवळजवळ एक महिन्यापासून हा उत्सवाची तयारी केली जाते. देवीच्या सकाळपासून त्यांचा अभिषेक केला जातो. अभिषेकानंतर पूजा असते, जी वार्षिक पूजा असते ती पूजा केली जाते. त्यानंतर जे काही 12-5 आमचे जे असतात मानकरी, त्या सर्वांना बोलून तिथे बसल्यानंतर सर्वांना आमंत्रण केल्यानंतर मग ब्राह्मणांच्या हस्ते ही पूजा इथे केली जाते रासाई देवीची. आणि पूजा झाल्यानंतर आरती होते. आरतीच्या नंतर मग दर्शन चालू होतं. त्या दर्शनात सर्व नवस बोलणारे सगळेजण येतात, नवसासाठी येतात, काही जण नवस फेडायला येतात. अशा प्रकारे सकाळी 11:30-12 वाजल्यापासून ते रात्री 2:30-3 वाजेपर्यंत ही आमच्या जत्रेचा देवीच्या दर्शनासाठी कायम रांग लागलेली असते. या देवीच्या दर्शनाला दुपारी जी मंडळी येतात तर दुपारच्या वेळेला आम्ही तो महाप्रसाद करतो. कारण संध्याकाळी ते शक्य होत नाही, कारण संध्याकाळी जवळजवळ 40 ते 50 हजार लोक या भागामध्ये येतात. या भागातला पूर्ण हा भाग रस्ते वगैरे सगळे पॅक झालेले असतात. ज्यावेळेला 9-9:30ला संध्याकाळी पालखी निघते त्यावेळेला ती 11:30पर्यंत जोपर्यंत पालखीच्या 7 फेऱ्या होतात तोपर्यंत पूर्णपणे हा भाग हा सर्व भक्तांनी भक्तिमय वातावरणात असतो आणि पूर्ण फुललेला असतो. त्यावेळेला भजनं, आरती, भजनं म्हणत ढोल ताशाच्या गजरामध्ये देवीची पालखी आम्ही काढतो आणि त्याचे पूर्ण सगळे जे काही यथाशक्ती जे काही आमचे परंपरागत ज्या रूढी परंपरा आहेत त्या सर्व पाळून आम्ही हा व्यवस्थित सण साजरा करतो. दुपारी महाप्रसादाला ज्या काही माहेरवाशिणी येतात की ह्या गावातले ग्रामस्थ आहेत आणि आजूबाजूच्या पंचक्रोशीतले ग्रामस्थ आहेत, जवळजवळ 4 ते 5 हजार लोक ही महाप्रसादाचा लाभ घेतात. जवळजवळ 12:30ला आम्ही महाप्रसाद सुरू करतो आणि 4 ते 5, 4-4:30पर्यंत महाप्रसाद चालू ठेवतो. त्यानंतर महाप्रसाद थांबवला जातो, कारण त्याच्यानंतर बाकीचे कार्यक्रम असतात. त्यानंतर रेकॉर्ड डान्स स्पर्धा असते, नंतर पैठणीचा महिलांचा खेळ असतो. असे विविध कार्यक्रम हे इथे केले जातात. ते लहान मुलांना प्रोत्साहनपर लहान मुलांचे कार्यक्रम असतात, स्टेज शो असतात, स्टेज प्रोग्राम असतात. आणि सर्वात शेवटला म्हणजे पालखीचा सांगता झाल्यानंतर दशावतारी नाटक जे आपल्या सिंधुदुर्गाची आपली ओळख आहे, सिंधुदुर्गाची ओळख म्हणून आपण म्हणतो की आपले परंपरागत जे आपले आहे ते दशावतारी नाटक हे आवर्जून इथे आम्ही बोलवतो आणि ते सकाळी 4 वाजेपर्यंत दशावतारी नाटक सुरू असतं आणि त्याचा सर्व गाव ग्रामस्थ या भागातली त्याचा मनमुराद आनंद घेतात. अशा प्रकारे आम्ही देवीचा हा उत्सव मोठ्या भक्तिमय वातावरणात साजरा करतो.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत याच गावचे आणि मुंबईचे उद्योजक आहेत प्रभानंदजी आहेत. तुम्ही ते दरवर्षी यात्रोत्सवाला येतात, कसं वाटतंय या उत्सवाला येऊन?
उत्तम. म्हणजे जर काही इथे आल्यावर कुठलाही आजार असो काय असो, हानी पूर्ण याच्या भावे सरासरीच्या कोणालाही सर्वांना चांगला मिळतं, सर्वांची प्रकृती ठणठणीत राहते, म्हणून हा हे लोक देवी पावते, म्हणून लोक दरवर्षी येतात आणि आनंद आनंद घेतात.
तुम्ही दरवर्षी येताय, देवीबद्दल तुमचा अनुभव काय, कसा आहे?
माझा चांगला अनुभव आहे. म्हणजे मी मुंबईला गेलो तेव्हा चप्पल नव्हतं, हाफ पॅन्टवर गेलो, शिक्षणसुद्धा कमी, तरी पण आज रासायनिक वर मी चांगल्या याच्यावर आहे.
धन्यवाद. आपल्यासोबत या तालुक्याचे माजी सभापती आणि या गावचे रहिवासी लक्ष्मण रावराणे आहेत. रावराणेजी, काय सांगाल, गावात आज जत्रोत्सव होतोय, कसं एकंदरीत वातावरण आहे?
आचिर्णे गाव रासाई देवी हे आमचं ग्रामदैवत आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जे आपलं आंगणेवाडीनंतर वैभव तालुक्यात पहिल्या नंबरला यात्रा लागते. या ठिकाणी आचिर्णे, लोरे, खंबाळे आणि वैभववाडी फोंडा असा खूप गर्दी अशी ह्या जत्रेला जवळजवळ 50,000च्या आसपास या ठिकाणी गर्दी असते आणि या ठिकाणी नवसाला पावणारी देवी म्हणून या ठिकाणी प्रसिद्ध आहे आणि खरोखरच आम्हा सर्वांना देवी या ठिकाणी आशीर्वाद आणि सर्व या ठिकाणी भाविकांना पण या ठिकाणी आशीर्वाद देते आणि खरोखरच एक वैभववाडी तालुक्यामध्ये नामांकित यात्रा या ठिकाणी भरते.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.